एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आता समोर आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम आता या ठिकाणी वाढलेली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी बावीस मे पर्यंत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा हा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितरित झालेले आहे. आणि रक्कम जी काय वाढलेली आहे ती आहे चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये. आता ही रक्कम शेतकऱ्यांना मंजूर झालेली आहे. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीनही वर्षाचा उर्वरित पीक विमा उर्वरित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जे काही उर्वरित शेतकरी होते, जे पात्र शेतकरी होते त्यांची यादी सुद्धा आता त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि पात्र जिल्ह्यांची सुद्धा यादी आता त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांतर्गत त्या ठिकाणी पीक विम्याचं वाटप हे त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. बघा शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते शेतकरी आता पात्र होणार आहे, जे उर्वरित शेतकरी आहे, सोबतच हे वाटप नेमकं कधी सुरू होणार आहे याबाबतीत सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती एकूण चार ट्रिगर अंतर्गत त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि ती आता वाटपाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. पहिलं म्हणजे त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती, दुसरं म्हणजे त्या ठिकाणी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि चौथं म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. आता या पहिल्या दोन ट्रिगरमधून त्या ठिकाणी भरपाई देण्याचं काम त्या ठिकाणी आता सध्याला त्या ठिकाणी सुरू आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये आता जिल्हानिहाय आढावा घेत असताना तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि त्यापैकी तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. आता उर्वरित जी काय भरपाई आहे चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची, ती आता नेमकी कोणत्या जिल्ह्यात वितरित होणार आहे त्याबाबत आपण त्या ठिकाणी थोडा आढावा त्या ठिकाणी घेणार आहोत. आता नांदेड जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे एकसष्ट कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती. त्यापैकी दोनशे चोपन्न कोटी सत्तावीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, तर उर्वरित एकशे सात कोटी सोळा लाख रुपये आणखीन शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता मिळणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहिलं तर दोनशे एकोणीस कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी दोनशे अठरा कोटी दोन लाख रुपयाची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आणि एक कोटी नव्वद लाख रुपये शेतकऱ्यांना आणखीन त्या ठिकाणी मिळणार आहे. सोबतच लातूर जिल्हा जर का पाहिलं तर शेतकऱ्यांना दोनशे शेहेचाळीस कोटी एकसष्ट लाख रुपये भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत दोनशे सत्तावीस कोटी चाळीस लाख रुपये जमा झाले आणि एकोणीस कोटी वीस लाख रुपये आता मिळायचे बाकी आहेत. बघा बीड जिल्ह्यामध्ये जर का पाहिलं तर बावीस मे पर्यंत दोनशे ब्याऐंशी कोटी बासष्ट लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले होते. त्यापैकी दोनशे ब्याऐंशी कोटी त्रेपन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा झालेले आहे की नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये पण काहीशी अशीच परिस्थिती आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी एकशे बासष्ट कोटी शेहेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाले आणि उर्वरित शंभर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांना मिळण्याची प्रक्रिया आता त्या ठिकाणी सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकोणीस लाख रुपयाची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली. त्यापैकी एकशे बहात्तर कोटी पंच्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाले आणि उर्वरित जे काय पाच कोटी त्रेचाळीस लाख रुपये आहेत ते आता शेतकऱ्यांना मिळणार.
छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यांना एकशे एकोणतीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती. त्यापैकी एकशे एकोणतीस कोटी सव्वीस लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले तर बावन्न लाख रुपये त्या ठिकाणी अजून बाकी आहे. म्हणजे बुलढाणा, बुलढाणामध्ये तीनशे अठरा कोटी छप्पन लाख रुपये शेतकऱ्यांना मंजूर झाले होते. त्यापैकी तीनशे सोळा कोटी चौदा लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. आणखीन दोन कोटी बेचाळीस लाख रुपये शे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. सोबतच अमरावती जर का पाहिलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकसष्ट कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी पन्नास कोटी शेहेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले, तर उर्वरित अकरा कोटी एकतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचं काम ते आता त्या ठिकाणी सुरू आहे. अकोला जिल्हा जर का आपण पाहिला तर अकोल्यामध्ये बावीस मे पर्यंत नव्वद कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकोणऐंशी कोटी त्रेपन्न लाख रुपये जमा करण्यात आले. उर्वरित दहा कोटी पंच्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याविषयी थोडं बघूया तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी अठ्ठ्याऐंशी कोटी पंचेचाळीस लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही जर बघ बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यासाठी सुद्धा या ठिकाणी दोन हजार चोवीस खरीप हंगामासाठी एकशे पंच्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा पीक विमा त्या ठिकाणी मंजूर झाला होता. त्यापैकी एकशे बावन्न कोटी एकोणसत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. उर्वरित तेवीस कोटी अठरा लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात आले. वर्धा जिल्ह्यात आपण जर पाहिलं तर एकशे सव्वीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी एकशे पंचवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले आणि आज आणखीन एक कोटी चौतीस लाख रुपये शेतकऱ्यांना येणं त्या ठिकाणी बाकी आहे. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा असंच म्हणणं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सहासष्ट कोटी एकोणसाठ लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी त्रेसष्ट कोटी त्र्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले आणि जवळपास दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं त्या ठिकाणी बाकी आहे. आता ही भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये जर का पाहिलं तर केवळ बावन्न लाख रुपये भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली होती. त्यापैकी अठ्ठेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले आणि चार लाख रुपये जे काही बाकी आहे ते वितरणाची प्रक्रिया अजून त्या ठिकाणी चालू आहे. गोंदियामध्ये सुद्धा त्या ठिकाणी चौतीस लाख रुपये भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली असं कृषी विभागात त्या ठिकाणी म्हणणं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी पस्तीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले, तर उर्वरित सहा त्या सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी तीन कोटी सहा लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि उर्वरित दोन कोटी चाळीस लाख रुपयाची भरपाई शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहे. सोबत पश्चिम महाराष्ट्रविषयी आपण त्या ठिकाणी बोलू. नाशिकमध्ये सुद्धा नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटण्यात आले आणि बावीस मेपर्यंत छत्तीस कोटी रुपये आणखीन शेतकऱ्यांना मिळणार आता त्या ठिकाणी बाकी आहे. पुढच्या काही दिवसामध्ये ही भरपाई त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाने त्या ठिकाणी दिली. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख रुपये त्या ठिकाणी जमा झाले होते. बावीस मेपर्यंत बावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. आणखीन सहा कोटी तीन लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तेवीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांची भरपाई बावीस मेपर्यंत मंजूर झाली होती. त्या त्यापैकी वीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाले. जळगाव जिल्ह्यामध्ये पुन्हा पंचावन्न कोटी तेहतीस लाख रुपयांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर आहे. बावीस मेपर्यंत एकावन्न कोटी अडुसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि तीन कोटी चौसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे एकाहत्तर कोटी छत्तीस लाख रुपयाची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी एकशे चव्वेचाळीस कोटी चौदा लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि उर्वरित सत्तावीस कोटी एकवीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे आणि ही प्रक्रिया त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू होणार आहे. मग पुणे जिल्ह्यात केवळ ती तीन कोटी शहात्तर लाख रुपये भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली होती. त्यापैकी तीन कोटी चौतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि आणखीन अडतीस लाख रुपये जमा करण्याची प्रोसेस अजून त्या ठिकाणी सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे सत्तावन्न कोटी चाळीस लाख रुपयांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आणि त्यापैकी एकशे चौऱ्याहत्तर कोटी बावीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी अजूनपर्यंत वितरित करण्यात आलेले आहे. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चार कोटी चाळीस लाख रुपये, त्यापैकी एकावन्न लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले तर तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये जमा व्हायचे अजून बाकी आहे. यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सात कोटी चौतीस लाख रुपये, त्यानंतर सात कोटी तीन लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले तर केवळ चार लाख रुपये त्यांना मिळायचे अजून त्या ठिकाणी बाकी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी दहा कोटी एकोणसाठ लाख रुपये यांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती. त्यापैकी आता त्या ठिकाणी बरीचशी रक्कम त्यांना मिळालेली आहे. फक्त दोन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये जमा करण्यात त्या ठिकाणी काम आता सुरू आहे. यापैकी कोकण विभागातील सर्व जिल्ह्यामध्ये आता त्या ठिकाणी मंजूर झाली होती, त्यापैकी वितरणाचं कामसुद्धा त्या ठिकाणी आता सुरू आहे. तर उर्वरित ही जी काय रक्कम आहे तर उर्वरित रक्कम ही शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी वितरित करण्यात येईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विमा त्या ठिकाणी जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली आहे.